नमस्कार मित्रांनो, Kesar Mango Lagwad Satara या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची तारीख आहे सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आज प्लॉट व्हिजिट करण्याचं कारण थोडं वेगळं आहे. जी ठिबकची लाईन आपण टाकली होती तर ती ॲक्च्युली एका कुत्र्याने ते चावून तोडली होती, त्यामुळे पाईपलाईन डिस्कनेक्ट झाली होती. ती कनेक्ट करण्यासाठी आज आपण आलो होतो प्लॉटमध्ये. तर पाहिलं तर नवीन जी फूट आली होती छाटणी केल्यानंतर, ती दोन चार झाडांची फूट जी आहे ती सनबर्निंगमुळे थोडीशी करपून गेली होती. बघू शकता या फोटोजमध्ये तुम्ही, सनबर्न झालेला आहे. तर यावर कोणतं औषध फवारायचं हे आपण आपले ॲग्रोनॉमिस्ट श्री राजदीप रांजणे सर यांना विचारणार आहोत. त्यापूर्वी जी नवीन फूट आली होती त्यामुळे झाडाला थोडी हेवी झाली होती फांद्या त्यांच्या, तर त्यांना सपोर्टची गरज आहे, कारण की गावी वारा खूप जोरात सुटतो, तर त्यामध्ये झाडं मोडू शकतात त्यांना सपोर्ट नसेल तर हवेमुळे. तर त्यासाठी आपण आपल्या शेजारच्याच प्लॉटमध्ये बांबूची झाडं होते, तिथले आपण हे बांबू कट केलेले आहेत. तर बघू शकता आपण चार पाच बांबू आपण कट करून आणलेले आहेत आपल्या प्लॉटमध्ये आणि ते आता आपण झाडांना बांधणार आहोत. तर हे बघा, बांबू आपण झाडांना सपोर्टसाठी बांधलेले आहेत. ही छाटणी केल्यानंतरची फूट जी आहे ती आता सेट झालेली आहे काही झाडांची व काही झाडांना अजून नवीन फूट आलेली आहे. ही आता मागच्या जूनमध्ये आपण जून दोन हजार पंचवीसमध्ये लागवड केलेली झाडं आहेत. तीस झाडं आपण लावली होती केसर आंब्याचीच, चार गुंठ्याच्या प्लॉटमध्ये पाच बाय आठ या अंतरावर लावली होती. तर छाटणी यावेळेस ॲक्च्युली थोडी लेट झाली आपली, पहिली जी छाटणी होती, तरी देखील चांगली फूट आलेली आहे आणि ती सेट देखील झालेली आहे. बघू शकता. अतिउष्ण वातावरण असल्यामुळे सनबर्निंगचा त्रास होऊ शकतो झाडांना, तर तो आपण औषध फवारणी करून तो आपण सॉल्व करूच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ते बघायला मिळेलच की आपण कोणतं औषध घेतलं होतं सनबर्निंगसाठी. तण देखील खूप कमी झालेलं आहे प्लॉटमधलं उन्हामुळे.
बघू शकता. या झाडावर देखील आपल्याला थोडीफार ट्रीटमेंट करावी लागेल, ते देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व कमेंटद्वारे तुमचे काही सजेशन्स असतील तर नक्की सांगा. धन्यवाद.